Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये सर्व माजी मंत्री पडले. बाळासाहेब थोरात, शंकरराव गडाख, प्राजक्त तनपुरे पराभूत. संगमनेर विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीतून धक्कादायक बातमी समोर येत आहे. काँग्रेसचे मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असलेले बाळासाहेब थोरात यांचा पराभव झालाय, तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अमोल खताळ यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. यावेळी येथे मनसेकडून योगेश सूर्यवंशी हे देखील रिंगणात होते, पण अटीतटीच्या या तिरंगी लढतीत अमोल खताळ यांनी विजयाचा गुलाल उधळला. नेवाशात देखील शंकरराव गडाख हे पराभूत झाले आहेत. शिंदे सेनेचे विठ्ठल लंघे हे निवडून आले आहेत. राहुरीमध्ये भाजपचे उमेदवार शिवाजी कर्डिले यांचा करिश्मा दिसून आला. येथे शिवाजीराव कर्डिले हे निवडून आले असून प्राजक्त तनपुरे यांचा पराभव झाला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.